1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ही 10 ते 12 शिट्ट्या होईपर्यंत परत खोलून बघा.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe.
Recipe.
तर आज खूप छान दिवस आहे, म्हणजे थोडासा हे पण आहे, आज बाप्पांचं विसर्जन आहे. तर माझीही ती गडबड चालली, पण वेळात वेळ काढून मम्मी म्हणे आपल्याला एक रेसिपी दाखवायची आहे. म्हटलं चल मम्मी, तर ते मम्मीच तुम्हाला सांगेल.
तर मी आज तुम्हाला एक युनिक रेसिपी दाखवणार आहे आणि पुढे आपले श्राद्ध येणारच आहे. ज्या जुने लोक गेलेले असतात त्या लोकांचे श्राद्ध करतातच, त्याच्यासाठी काय काय बनवतात, कसं कसं बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. परवाच्या दिवशी मी तर तुम्हाला दाखवलेच आहे, वडे बनवतात आपल्या श्राद्ध पित्रांसाठी. खेडगुड भाषेमध्ये पित्र म्हणतात आणि सुशिक्षित भाषेमध्ये श्राद्ध बोलतात. तर मी आज त्या श्राद्धासाठी जी खीर बनवतात, गव्हाची खीर, ती आमच्या गावाकडे कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजकाल मुलींनी करायलाच पाहिजे ती, आणि ती वर्षानंतर येते, त्याच्यामुळे ती आपण करून जे उपास करून लोक असतात त्यांना पण खाऊ घालायला पाहिजे. आणि चला मग मी त्याला तुम्हाला ती रेसिपी दाखवते आणि कशी बनवायची, ते गहू कसे कुटायचे, कसं पाणी लावून त्याला हे करायचं, तर दाखवते मी. चला तर बघा, त्याच्यासाठी लागणारे गहू
किती घेतले मम्मी ते?
हे मी पाव किलोच गहू घेतले, म्हणजे आमची इथं जास्त मेंबर नसल्यामुळे आम्ही थोडीच घेतो, पण खायला खूप चविष्ट लागतं. माणूस अशी खाऊ शकतो, न पुरी बरोबर ना चपाती बरोबर, अशी चम्मचनी दूध टाकून खाऊ शकतो आपण. त्याच्यासाठी लागणारं हे मनुके आहे, बदाम आहे आणि काजू आहे आणि हा गूळ आहे. कोणी कोणी साखर टाकतं, पण गूळ आणि अप्रतिम लागते, कलर पण त्याचा छान दिसतो. आणि त्याच्यात मग ही सुंठ आणि आपली वेलदोड्याची पावडर ही पण टाकायची असते. तर मी आता हे गहू कशी हे करायचे, आमच्या इकडं ओलवायचे बोलतात खेड्यागावामध्ये. ओलवायचे म्हणजे याला पाण्याचा शिपका मारायचा असतो, असा मी दाखवते तुम्हाला.
आता मम्मी स्टार्ट करते करायला. तर हे बघा,
बघा, हे असे करायचे, त्याला पाणी टाकायचं थोडं, मस्तपैकी भिजून घ्यायचे हे. आता हे भिजून झाले ना, आता याला फॅन खाली ठेवायचे, थोडा एक कपडा टाकायचा, छोटासा रुमाल टाकायचा आणि ते हां, तर ते पसरवायचे आपल्याला फॅन खाली.
ते दाखवते मी.
तर चला मग, हे मी एका रुमालावर गहू टाकले. आमचा फॅन इथं खाली आहे, त्याच्यामुळे मी टेबल ठेवला आणि टेबलावर छोटा रुमाल टाकला आणि त्या रुमालावर मी हे गहू टाकले. ते थोडे असे कोरडे होऊ द्यायचे 5-10 मिनटं, 10 मिनटं तरी थोडीशी हवेने ना थोडे सुकले पाहिजे, म्हणजे हे जे ओलसरपणा आहे ते त्याचे सगळे पूर्ण साल काढून टाकल त्या पाण्यामुळे.
किती वेळ मम्मी?
आणि हे मी आता तुम्हाला, आम्ही तर खलबत्त्यातच कुटतो, पण आता इथं खलबत्ता आहे, पण तो लोखंडी खलबत्ता, त्याला गंज लागलेला आहे, तर मी मिक्सरमध्येच काढून घेणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे मिक्सरमध्ये कशा प्रकारे काढता आणि त्याची साल कशी काढता ती.
थोडे हवेशीर ठेवले, फॅन चालू आहे आमचा.
ठीक आहे, आता हे थोडेसे हे झाले की मी दाखवते.
हो, तर बघा आपले 5-10 मिनटं झालेले, गव्हाला मस्त सुकले ते आता, पण ओलसर आहे ना, त्याच्यामुळे त्या ओलसरपणामुळेच त्याची आता साल निघेल. आता मी हे गोळा करते आणि मिक्सरमध्ये मग काढते, मग तुम्हाला दाखवते. बघा किती छान हे शुगर गहू आहे. आपल्याला कोणतेही गहू चालतील, असं नाही का आपण शुगरच पाहिजे. आपल्या परिस्थितीनुसार आपण रेशनची सुद्धा गव्हाची खीर करू शकतो, असं नसतं काही शुगरच पाहिजे, लोकवानच पाहिजे, कुठलेही गहू चालतील आपल्याला. एकदम मस्त झालेले आहे गहू, ओले झालेले. आता एका मिक्सरच्या भांड्यात काढायचे. आमच्याकडे खलबत्त्यातच दळतात, पण आता खलबत्ता अवेलेबल नाही इथं.
कुटतात.
आणि एक खलबत्ता आहे आमच्याकडे, तो स्टीलचा आहे, त्याच्यात तेवढं याला खूप जोर लागतो, तेव्हा ते निघतात. तर मी आता मिक्सरमध्येच फिरवते.
तरी बघा असं करून घ्यायचं आहे.
हो,
नॉर्मल थोडा गरका घेऊन घ्यायचा आहे आपल्याला. तरी बघा.
बघा मी मिक्सरमधून काढून घेतले. याचे 2-2 3-3 भाग झालेले आहे, काही काही अख्खे पण आहेत. तर आता हे साफ करायचे, याचं फोत्रे काढायचे.
तरी बघा मम्मी कशी करते. पहिले मम्मी ना म्हणजे इतकं छान ते कुटत बसायची खलबत्त्यात, मग ते पूर्ण हे अशी आपल्या सुपड्यात मस्तपैकी छान मम्मीचं ते चालायचं. तर आता ना थोडंसं खलबत्त्याचा जरा प्रॉब्लेम आहे, तो जरा गंजला आहे, तर हे नवीन चालले आणू आपण. आणि त्याचा काही एवढा वापर पण होत नाही, पण आणू, चांगला असतो नाही का. तर हे बघा हे जे आहे ते असं निघतं ना कोंडा, तो काढते मम्मी.
कोंडा येतो
जास्त अवघड नाही, खूप इझी ही रेसिपी. फक्त
पितरांना याच्यासाठी मी आता दाखवते रेसिपी का की तुम्ही पितरांसाठी करू शकाल, म्हणून मी आधी आठवणीसाठी ही तुम्हाला रेसिपी दाखवते आहे, तर तुम्ही करा.
म्हणजे इझी पडेल तुम्हाला करायला. आणि कोण कोण कोणाच्या घरी ही रेसिपी केली जाते, म्हणजे गव्हाची खीर केली जाते, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही तर करतोच, आणि आपल्या गावाकडे वगैरे जळगावलाही साईडला खूप करतात, हीच करतात.
अशी बी तुम्ही नॉर्मल अशी घरी आता करायची तुम्हाला खायला तर ही खीर करू शकता तुम्ही.
तर बघा एवढी घाण निघाली त्याची, बघा किती भुसा निघालाय. हे फोतरे गव्हाचे. तर आता ही आपल्याला मस्त 2-4 पाणी धुवायची आहे आणि कुकरमध्ये लावायची. या कुकरमध्ये जवळजवळ 10 ते 12 शिट्ट्या याच्या घ्याव्या लागतील, कारण हे कडक आहे ना, तर लवकर अशी मऊ शिजत नाही. त्याच्याकरता आपल्याला याच्या 10 ते 12 शिट्ट्या घ्याव्या लागतील. तर आता मी कुकरमध्ये धुते आणि लावते, मग तुम्हाला दाखवते.
तर मम्मी आता छान धुवून घेते 2-3 पाण्याने, हा ना मम्मी?
हो, हे एखादा असं जे पातळ बितळ जे साल राहिलेली असते ना, तर मग ती निघून जाते.
अरे बघा,
त्याच्यामुळे मी हे 2 ते 3 पाण्याने धुवायचे तिला. हे बघा,
आणि मम्मीने तुम्हाला सांगितलंच आहे गहू आपल्याला कोणतेही चालेल, असं काही बंधन नाही आहे.
कुठलेही गहू चालतील, कोणतेही गहू घ्यायचे, असं काही नसतं त्याला. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ही 10 ते 12 शिट्ट्या होईपर्यंत परत खोलून बघावं लागेल, नाही तर ती याला लागती पण, कुकरला लागती पण, कारण भांड्यामध्ये पण ठेवतात आणि भांड्याच्या आजूबाजूला पाणी टाकून गॅसवर होऊ शकते.
खाली जाईल.
पण थोडीशी असल्यामुळे आम्ही डायरेक्टच भांड्यामध्ये टाकले. आम्ही सारखं लक्ष ठेवू जाऊ, 5-6 शिट्टे झाले का लगेच बघत राहू. म्हणजे 10 ते 12 शिट्टे घ्यायचे आहे त्याच्या.
आता मी लावते झाकण. आलं, मम्मीला लावता येत नाही.
बघा किती सुंदर आम्ही शिजवली आहे. आणि बघा कशी बघायची असते ती, तर बघा हा गहू आहे ना,
गरम आहे गरम.
हे बघा अशी नरम झालेली ती एकदम.
छान मस्त लुसलुशीत अशी शिजलेली आहे आपले गहू. तर आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. इकडे हे काजू बदाम जे आहे ना ते मी थोडे कुटून घेतलेले आहे. आपला गूळ आणि ते सर्व इथेच ठेवलं आहे. आता मम्मी सगळं दाखवेल तुम्हाला. आता ही कढाई घेतलेली आहे, त्यात हे सर्व मम्मी टाकते.
गावाकडं म्हणतात मस्त मेणासारखी शिजली असं बोलतात गावाकडं, म्हणजे एकदम छान शिजली बा.
आणि मम्मीला गव्हाची खीर खूप आवडते. मम्मी चांगली 2 दिवस ती गेली एवढी बनवते जेव्हा पित्र असतात. आणि सगळ्यांना आम्हाला द्यावाही लागते, कारण की माझ्या मैत्रिणी आहे त्यांनाही देते मी.
तर बघा हा गूळ किसून ठेवलेला आहे निशानी. हा आपल्याला गूळ टाकायचं, कोणी साखर पण टाकतं, कोणी गूळ पण टाकतं, पण जे गव्हाची खीर बनवतात ती गुळानीच छान वाटते आणि गुळानीच चव देते तिला.
तुमच्या अंदाजानुसार तुम्ही गहू गूळ सगळं घेऊ शकतात. आता इथे कमी म्हणजे 2-3 जण असल्यामुळे मम्मीने गहू फक्त
ही जास्त पातळ नाही करत आहे.
आपले ड्रायफ्रुट्स आहे ते टाकते आता मम्मी. मनुके, काजू बदाम एवढं घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सगळं काही टाकू शकतात अजून.
ही याची पूड टाकते मी. जायफळ आपण आपलं जायफळ आणि आपली हे आहे ना वेलदोडे, त्याची पूड ही आम्ही एकत्र करून ठेवतो. म्हणजे कसं घडीघडी दोन दोन बाटली एक दिसते एक नाही दिसत, त्याच्यामुळं हे हे करतो मी. आता दूध टाकायचं आहे आपल्याला, यात थोडं मीठ टाकायचं आहे, नाही तर ती पानसट पानसट लागते. मिठाशिवाय कुठलीही वस्तू चांगली लागत नाही.
मीठ
तर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला.
नॉर्मल थोडंसं.
हां,
आता याला तुम्हाला वाटतं असेल तर कसं शिजवायचं. आता याला शिजवण्यासाठी मग मी दूध टाकणार आहे. तर ते गाईचं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकतात. सॉरी, म्हशीचं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकतात. <clears throat> आत्ताच तोंडाला असं पाणी आलेलं आहे. खास तुमच्यासाठी हे मम्मीने एवढा <laughs> थाट केलेला आहे का नाही, सगळ्यांना आपण दाखवूया. पुढे आपले हे चालू होतील पित्र वगैरे, मग त्यांना सगळ्यांना अशी सोपी पडेल ही रेसिपी करायला.
बघा ही आता मी मस्त शिजू देते परत. शिजल्यानंतर पण थोडंसं दूध घेऊन खाऊ शकतो आपण.
हां, वरतून.
हो, वरतून दूध घेऊन मग छान खाऊ शकतो.
आता याला जेव्हा रेडी होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते.
एवढं काय झालं मग?
मम्मीने ना 1.5 चम्मच तूप टाकलेलं आहे याच्यात. एकदम मस्त वाटते आपली आता खीर. छान उकळल्या पण गेलेली आहे.
बरं ठीक आहे, चालेल.
आपली खीर रेडी आहे.
फोन करते थोड्या वेळाने.
मस्त
हां हां, मी फोन करते तुला.
मस्त इकडे पुऱ्या चालू आहे. आता मम्मीला मी सर्व करते आणि दाखवते. तर बघा, सुंदर अशी आपली खीर रेडी आहे. मस्त सुंदर अशी आपली खीर तयार आहे आणि आता मी मम्मीला देत आहे. घे मम्मी.
खाऊ घे गरम गरम.
<laughs> तर इकडे दूध ठेवलेलं आहे, मम्मीला हवं असेल तेवढं घेईल मम्मी.
तर बघा ही खीर आहे, हिच्यात तूप वगैरे टाकलेलं आहे आपलं गाईचं तूप. किती छान दिसते बघा. ही पितरांना करते इतकी छान लागते आणि याच्यात खाता हे केळीच्या पानावर. पुऱ्या त्याच्याबरोबर कोणी पोळ्या पण करतं, कोणी पुऱ्या पण करतं.
तर आता मम्मी तुम्हाला टेस्ट घेऊन दाखवणार आहे.
तर बघा श्राद्धला अशीच करतात, सगळ्या प्रकारच्या भाज्या असतात.
सुंदर.
सुंदर म्हणजे आपण केलेली आहे ते सुंदरच होणार ना.
<laughs> पुरी घे मम्मी.
तर
सुंदर अशी मम्मीची मस्त खाऊन झालेली आहे खीर गव्हाची आणि <laughs> मी पण एक पुरी खाल्ली, साईनी पण टेस्ट घेतली, तर खूप अप्रतिम झालेली आहे.
पुढं बघा,
प्लीज नक्की ट्राय करा. कोण कोण अजून करत असेल तेही सांगा, तुमची काय पद्धत असेल वेगळी तेही सांगा, कोणी साखरही टाकत असेल है ना मम्मी?
खास आठवणीसाठी मी आज रेसिपी केलेली आहे तुमच्यासाठी, का तुम्हाला श्राद्धाच्या वेळेस, पितरांच्या वेळेस आठवण राहावा, गव्हाची खीर कशी करता, कशा प्रकारे करता, आपण पण केली पाहिजे, याच्यासाठी मी आज ही रेसिपी दाखवते.
म्हणजे
तर तुम्ही नक्की ट्राय करा तिचा आणि करून बघा स्वतः. पावशेर आत पावचे गहू घ्या, थोडेसे ओले करा, थोडेसे त्याला पाण्याचे शिकमर ओले करा, कपड्यावर टाका, फॅनखाली ठेवा आणि थोडं मिक्सरमध्ये अद्रकाचे असे फिरून घ्या, त्याला सुपाने पाखडा, त्याच्यातली वरचा तो जो हे असतो फोत्रेचा हे कुच्चा असतो, ती साल ती निघून जाते.
ते काढून.
तर लगेच 2-3 पाण्याने कुकरमध्ये 10-12 शिट्टे होऊ द्या. म्हणजे सगळं काही जे रेसिपीमध्ये दाखवलं तसं करा आणि टेस्ट घ्या. अप्रतिम, इतकी सुंदर लागते गव्हाची खीर. तर तुम्ही म्हणाल का ही तांदळाची खीरीपेक्षा गव्हाचीच खीर, आणि ती 1 वर्षानंतरच करतो आम्ही, तर त्याला इतकी जी खाऊशी वाटते ती 1 वर्षानंतर केल्यानंतर श्राद्धाचं तुम्हाला माहीतच आहे, पूर्ण प्रकार असतं, त्याच्यामुळे सगळं खातातच लोकं.
तर सुंदर अशी गव्हाची खीर आपली छान आजची रेसिपी खूप सुंदर झालेली आहे. अवघड आहे, अवघड कशी तर त्याला शिट्ट्या खूप घ्याव्या लागतात, मध्ये मध्ये चेक करावं लागतं, त्याच्यातच वेळ जातो आपला, नाही तर खूप सोपी आहे. आणि नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.